जर तुम्ही कुसवणमध्ये कधी गेलात तर मळाईदेवीचं दर्शन ज्यावेळेला घ्यायला जाता त्यावेळेला त्या मंदिराचं विलोभनीय दृश्य आणि त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर मिळणारी तुम्हाला एक वेगळी अनुभूती ही मात्र या कुसवण गावची ओळख आहे. परंतु क्रिकेटच्या माध्यमातून आज या संघाने देखील ज्या प्रकारे शिस्तबद्ध खेळ केलाय हे मात्र खूप वैशिष्ट्य राहिले या टीमचं.
मॅचच्या दिशेने जिथे आपण पाहायला गेलं तर फायनलचा अंतिमचा सामना आई मळाईदेवी चषक 2025चा. एका बाजूला DK sports Patil आवड संघ तर दुसऱ्या बाजूला आई वडजाई देवी मालदन संघ. पहिला बॉल नितीन यांचा, सुनील यांच्यासाठी पहिला बॉल व्हाईट बॉल आलाय. Yes umpire.
नेटची वायर टाक ना.
बिग हिट करण्याचा प्रयत्न झालाय. ही कॅच महत्वाची आहे आणि कॅच महत्वाची होती आणि अगदी जाळ्यामध्ये अडकवलाय सुनील सागावकरला, जिथे मोठी विकेट आली आहे. पहिला बॉल अवांतर धावसंख्येने षटकाची सुरुवात केली, त्यानंतर स्ट्राईक चेंज केली आणि राईट आर्म राऊंडचा मारा करत असताना मात्र हा बॉल अगदी बुंद्यात टाकला होता. खोदून काढण्याचा प्रयत्न सुनील सागावकरचा राहिला, परंतु एलिव्हेशन तेवढं प्राप्त झालं नाहीये. उंची जास्त लांबी कमी मिळाली आणि तिथे विकेटची हमी नितीन कदमला मिळाली. विकेट आली आहे. आता इंद्रजित इन ॲट नंबर 3 मध्ये दाखल झालाय. नितीन कदम मालदनचा सिंगम या नावाने मात्र चर्चेत असणारा हा गोलंदाज मात्र पाहायला मिळतोय, परंतु आता समोर इंद्रजित, इंद्र the tiger Indrajit Patil. पुढचा बॉल कट करण्याचा प्रयत्न होता, बीट करून पाठीमागे चाललाय. चांगला बॉल तिथे हाताळलाय. डॉट बॉल येत असताना मात्र पाहायला मिळतोय. जिथे आपण पाहायला गेलं तर टीमची धावसंख्या फक्त आणि फक्त 1 या धावसंख्येवरती स्थिर आहे. पुढचा बॉल बिग हिट केलाय Indrajit, Indra the tiger on fire, mid विकेटला ठोकलाय. हा लांब लचक वावराच्या बाहेर, बांधाच्या पल्याड, षटकार.
षटकार आलाय, षटकार आणि मात्र धावसंख्येला आळा घातला जातोय. 7 धावा धावफलकावरती लागल्यात. एक स्टेप पुढे आला, कॅचचा कॉल आहे आणि कॅच इथे ड्रॉप झाली आहे. समोरच्या दिशेने फटका सजवण्याचा प्रयत्न होता, दोन पावलं पुढे आला, अगदी समोरच्या दिशेने कॅच तिथे ड्रॉप झाली आहे. संधी क्रिएट केली होती, संधीचं सोनं करता आलं नाहीये. जीवदान प्राप्त झालं इंद्रजीतला. तिथे आपण जर पाहायला गेलं तर एक धाव आली आहे. ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न, बीट करून पाठीमागे चाललाय. आलाय हा बॉल, डॉट बॉल. टीमची धावसंख्या 8ला 1. पुन्हा एकदा ऑन साईडला वळवलाय. आता ऋषीच्या बॅट मधून हा बिग हिट आलाय, बॉलला पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर आलाय हा षटकार आणि या षटकाराने धावसंख्येला वळण लागतंय आणि जाऊन पोहोचतोय 14 या धावसंख्येवरती 14. ओव्हरची होते समाप्ती, पहिलं षटक समाप्त झालंय आणि 14 धावा तिथे धावफलकावरती लागल्या आहेत. सुरुवात तर चांगली झाली आहे, जिथे सुनील सागावकर माघारी गेले आणि त्यानंतर मात्र धुरा सांभाळली इंद्रजीत आणि ऋषीने. जिथे इंद्रजीतच्या बॅटमधून देखील एक षटकार आला, ऋषीच्या बॅटमधून षटकार आला, परंतु आता राहुल पेंढारकर आलेत गोलंदाजी ट्रॅकवरती, त्यांच्याकडे अनुभव आहे. ऑन साईडला रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, स्विच हिटचा फटका खेळण्याचा प्रयत्न, समोरच्या दिशेने फटका सजवलाय, एकच धाव. एक वेगळ्या अँगलने खेळण्याचा प्रयत्न इंद्रजीतचा होता, रिव्हर्स अटेम्प्ट केला होता, प्रॉपर टायमिंग झालं नाहीये, एक धाव तिथे आली आहे, परंतु एक चांगली गोलंदाजी राहुल यांच्या माध्यमातून होते. बिग हिट करण्याचा प्रयत्न समोरच्या दिशेने, स्ट्रेट डाऊन the ground, Sidhi bat, no बकवास, क्लिअर केलाय 6 धावांसाठी सिक्सर. हो, आणखीन एक जबरदस्त टोला, तिथे ऋषीचा वेगळाच आहे ताट, लावतोय गोलंदाजाची वाट आणि आणखीन एक येतोय दमदार असा हा षटकार.
बिगिट आलाय, सलगचा दुसरा ठोकलाय. 27 धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात. राहुल यांच्यावरती आक्रमण केलंय. आता विकेटच्या शोधामध्ये असतील आणि विकेट कुठेतरी येणं महत्वाचं असेल. चला बॉल पुरवायचा लगेच. बैठक, बॉलला पाठवलंय सीमा रेषेच्या बाहेर. डब्बे में डब्बा, डब्बे में केक, घुटना टेक और ये षटकार देख, सिक्सर. काय फटका पाहायला मिळतोय. हो, इथे मिनी हेलिकॉप्टर बाहेर काढलाय. लँड होईल का? सीमा रेषेच्या बाहेर लँड झालाय. षटकारामध्ये स्वॅग आहे, ऋषीचा वेगळाच अंदाज आहे. जबरदस्त फटका, काय फटका लगावतोय. अप्रतिम अप्रतिम. 33 धावा धावफलकावरती लागल्यात. मैं झुकेगा नहीं, मैं ठोकेगा. हो, आणखीन एक. पृथ्वी गोल आहे भाऊ, पृथ्वी गोल आहे आणि ऋषीचा विषय खोल आहे. आणखीन एक येतोय दमदार असा सिक्सर. सलगचा पाचवा, सलग 5 षटकार ठोकले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. वैयक्तिक सलग 6 ठोकले षटकार. 36 धावा वैयक्तिक केल्या. टीमची धावसंख्या 45ला 1, म्हणजे आता 12 बॉल करायचे 46 धावा टीम मालदन संघाला. सलगचे 6 मारलेत. अप्रतिम बॅटिंग लाईन राहिली. ऋषी पाटील काय बॅटिंग केली आहे, कुठलीच जागा सोडली नाहीये. कुठलं क्षेत्र त्याने निवडलं आणि तिथे बॉल, तिथे सिक्सर मारला नाही असं झालं नाहीये. काय जबरदस्त बॅटिंग राहिली आहे. ऋषी पाटील आज चमकलाय, परंतु आता त्याचं प्रतिउत्तर मालदन संघाला द्यायचं आहे. तिथे देखील आपण जर पाहिलं तर नितीन कदम आहे आणि नितीनची साथ कोण देईल आणि आपल्याला संघाला विजयाच्या दिशेने कोण घेऊन जाईल हे पाहायचं आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा. मळाईदेवी चषक 2025 हे भव्य दिव्य आयोजन. चला बॅट्समन लगेच पाठवा, वेळेचा निर्बंध आहे आणि आपला सामना संपवायचा आहे. फायनलची लढत आहे. डीके स्पोर्ट्स पाटील आवाड संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये वडजाई देवी मालदन संघ. What a match, काय मॅच रंगली आहे. फायनलचा सामना कसा असावा तर असा असावा. एक चांगला टार्गेट सेट केलं होतं. पहिल्या डावामध्ये धावसंख्या रोखली होती, परंतु दुसऱ्या डावामध्ये जिथे ऋषीने स्टार्टअप घेतला आणि षटकाराची मोहर लगावत असताना मात्र 45 धावांचं टार्गेट सेट केलं. 12 चेंडू करायचे 46 धावा टीम मालदन संघाला.
स्वप्नील आणि कोण आहे?
सुरजा. कधी आलास? कधी आलास?
प्रारंभिक जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली एबी लकी आणि त्यांच्या विरोधामध्ये स्वप्नील. अगदी आपण जर पाहायला गेलं तर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे आणि
थांबा, ऋषी टाकेल ना बॉलिंग.
जिजा देखील आली आज मॅच बघण्यासाठी आणि ती टीमची लकी चॅम्प आहे आणि त्यांच्याच नावाने मात्र पाटण तालुका प्रीमियर लीग मध्ये देखील हा संघ खेळताना पाहायला मिळालाय. याही सीझनला मात्र पाहायला मिळेल. परंतु जाऊया आता, पूर्वार्धाचा खेळ समाप्त झालाय. उत्तरार्धामध्ये सेकंड इनिंगला होईल सुरुवात. सेकंड डाव सुरू होतोय. तिथे गोलंदाजीसाठी मात्र ऋषी आलाय. गोलंदाजीमध्ये प्रभुत्व दाखवावं लागेल, परंतु समोर आपण जर पाहिलं तर एका बाजूला स्वप्नील आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला मात्र एबी लकी. येणारे 12 बॉल आणि 12 बॉल मध्ये करायचे 46 धावा. षटकाराची आतिषबाजी मैदानाच्या आतमध्ये करावी लागेल. पहिला बॉल ऋषीचा स्वप्नील यांच्यासाठी. पहिलाच बॉल बिग हिट करण्याचा प्रयत्न आणि पहिलाच बॉल अगदी आमच्या मुख्य व्यासपीठाला मान्यवरांना दिली आहे सलामी आणि आलाय पहिल्या बॉलवरती षटकार. पहिलाच बॉल षटकार आलाय. ऋषीवरती आक्रमण केलंय.
स्वप्नील मारतोय ना?
मोठ्या फटक्यासाठी गेलेत, फटका फसलाय, बॉल हवेत आहे. नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न होईल का? आणि दुसरी धाव इथे सहजरित्या कंप्लीट झाली आहे. दोन धावा कंप्लीट होत असताना मात्र पाहायला मिळत आहेत आणि टीमच्या खात्यामध्ये देखील दोन धावा ऍड होत आहेत. या दोन धावाने धावफलक मात्र जाऊन पोहोचले 8 या धावसंख्येवरती. बिग हिट करण्याचा प्रयत्न, इंद्रजित बॉलच्या खाली आणि अप्रतिम असा झेल पकडलाय आणि तिथे फलंदाज मात्र बाद होत असताना मात्र पाहायला मिळतोय. Swapnil back to the dugout. तू षटकार ठोकू शकतो तर मी विकेट देखील मिळवू शकतो, याचं प्रत्युत्तर ऋषीने दिलंय आणि मोठा झटका लागतोय टीम मालदन संघाला. बॅक टू the pavilion जात असताना मात्र बॅटर स्वप्नील.
कोण आला तो? काय दिसतंय नाव त्याचं? त्यांना विचार ना बॅट्समनचं नाव काय आलं, नावं टाकायला जमत नाही. अमयरा लिहिलं त्याच्या बॅट मागे.
स्वप्नील आउट झालं.
स्वप्नील आउट झाला आता. बिग हिट करण्याचा प्रयत्न, आल्या आल्या आक्रमक होतोय आणि आल्या आल्या षटकार ठोकतोय. हा आलाय मळाई देवी चषकाचा षटकार.
बॅट्समन म्हणावं एक तरी या.
ऑन साइडला लॉफ करण्याचा प्रयत्न, डीप मध्ये फिल्डर आहे, कॅचचा कॉल आणि पृथ्वीराजने पकडलाय झेल. फलंदाज होईल बाद. ऋतुराज होता.
तर विकेट जातील.
लव सर गेले घरी. तो आले समीर.
राहुल दादा आलेत आता स्ट्राईक एंड एंडला. खोदून काढण्याचा प्रयत्न, स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये चांगला स्टॉप तिथे केलाय. कुठली धाव नाहीये. ओव्हरची होते समाप्ती, पहिलं षटक समाप्त आणि तिथे टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 14 या धावसंख्येवरती. मुकादम यांना दाखवलं जात आहे. अगदी हाताची घडी घालून अगदी चुपचाप उभे आहेत आणि स्टॉप आहे. त्यांना माहिती आहे की आता काय घडणार आहे, काय होणार आहे. बॉलिंग करण्याचा प्रयत्न होतोय की नाही, बहुतेक षटक हाताळण्याचा प्रयत्न झालाय आणि तिथे पप्पू पाटील मुकादम मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती मात्र सज्ज झालेत. येणारे 6 बॉल 32 ची गरज आहे. 6 चेंडू 32 करायचे आहेत. पहिला बॉल,
तुला झाला पहिला.
आणखीन एक चांगला बॉल तिथे हाताळलाय. अजून एक बॉल डॉट बॉल आलाय. बघा फिरकीचे जादूगार, आज संधी प्राप्त झाली आणि संधीचं सोनं करत असताना ऑन साइडला वळवलाय आणि एक धाव नक्की झाली आहे. चांगलं षटक तिथे हाताळत असताना मात्र पप्पू पाटील मुकादम फिरकीचे जादूगार, बोट फिरवली जात आहेत चेंडूंवरती. हो, इथे इनसाइड आउट फटका खेळण्याचा प्रयत्न झालाय. ते क्षेत्ररक्षक आहे, अडवण्याचा प्रयत्न तितका चांगला पाहायला मिळाला. एकच धाव. पूर्णपणे हा सामना डीके स्पोर्ट्स पाटील आवाड संघाकडे झुकताना मात्र पाहायला मिळतोय. बिगेट केलाय, अक्षय आहे बॉलच्या खाली आणि साधा सोपा झेल पकडलाय अक्षयने. विकेटचं होत आहे पतन आणि अगदी राजू रोडे सरांचं सेलिब्रेशन सुरू झालंय. त्यांना माहिती आहे आता औपचारिकता शिल्लक, एक चेंडू करायची आहे 30 धावा. त्यामुळे हा पूर्णपणे सामना डीके स्पोर्ट्स पाटील आवाड संघाकडे झुकताना मात्र पाहायला मिळतोय. शेवटचा बॉल बाकी आहे आणि शेवटच्या बॉलवरती मात्र पराभवाचं अंतर कमी करणार मात्र हा चौकार आला आणि या मळाईदेवी चषकाचा चॅम्पियन संघ ठरतोय. Champion of champion, champion DK sports Patil Awad संघ. हार्डलक बॅडलक टीम हे वडजाई देवी मालदन संघ. हरकत नाहीये, झुंज शेवटपर्यंत राहिली आणि या मॅच मध्ये चॅम्पियन संघ ठरलाय अर्थातच डीके स्पोर्ट्स पाटील आवाड संघ.